नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण कोणत्याही फोनवर कोणत्याही चॅनलवर जरी देवी भागवत ऐकलं तरी त्याची गोडी काही कमी होणार नाही. आज आपण देवी भागवत पुराण श्रवणाचा विधी हा पाचवा अध्याय बघणार आहोत. आणि आमचा या चॅनलवर आमचे पाचशे व्हिडिओ झाले आहेत, त्यामुळे याच चॅनलवर आपल्याला सुंदरकांडही ऐकायला मिळेल आणि देवी भागवतही ऐकायला मिळेल. कारण ह्याच चॅनलवर आपण हजार व्हिडिओ आपले प्रसारित करण्याचा संकल्प केला आहे. त्यामुळं आजपासून आपण याच चॅनलवर दोन्ही व्हिडिओ आपण बघणार आहोत. सर्वजण आमचे सुंदरकांड, देवी भागवत सर्व आमच्या उपक्रमांना, श्री स्वामी समर्थ जपसंकल्प जपसाधनाच्या सर्व उपक्रमांना सर्वजण जोडले जावे अशी मी आपणास विनंती करते. आणि माझा आजचं देवी भागवताचा भाग आपण सुरू करूया. आज आपण देवीला वंदन करूया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. देवी भागवत पुराण श्रवणाचा विधी. काल आपण तो रैवत हा मुलगा रेवतीच्या पोटी आला इथपर्यंत आपण भाग भाग बघितला होता, चौथा अध्याय. आणि रैवत याला मनुपदावर नेमणूक करायला आणि रैवत मन्वंतराचा शासक होऊन नीतिपूर्वक पृथ्वीवर राज्य करण्यासाठी तो योग्य व्हावो यासाठी त्याच्या वडिलांनी देवी भागवत श्रवण करण्याची इच्छा उत्पन्न केली आणि त्याचा विधी विचारला. आता आपण विधी सगळा बघ ऐकणार आहोत. आनंद आनंदित झालेल्या ऋषींनी सुताला विनंती केली की त्याने हे पुराण ऐकावयाला ऐकावयाचा विधी संपूर्ण वर्णन करून सांगावा. सुतानी सांगावयास आरंभ केला. ते म्हणाले, सर्व ऋषी हो, मी तुम्हाला सर्व विधी अगदी बारीक सारीक माहिती सह सहित सांगतो, कारण जो हे विधिपूर्वक ऐकेल त्याची इच्छा पूर्ण होईल. अगदी प्रथम एक चांगल्यापैकी ज्योतिषी पाहावा, त्याच्याकडून शुभ अशा तिथी, वार, नक्षत्र, महिना याची माहिती घ्यावी व सुमुहूर्तावर श्रवणाला सुरुवात करावी. यासाठी अश्विनी, हस्त, पुष्य, मूळ, रोहिणी, अनुराधा, मृग, श्रवण ही नक्षरे न नक्षत्रे प्रशस्त आहेत.
जर नक्षत्र गुरुचरणांपासून चौथे असेल तर धर्मलाभ होईल, पहिले असेल तर लक्ष्मी मिळेल, पाचवे असेल तर कथासिद्धी मिळेल, सहावे असेल तर परमसुख मिळेल, चौथे असेल तर पीडा व राजभय आणि तिसरे असेल तर ज्ञानप्राप्ती अशी फळे मिळतात. म्हणून शंकराची आज्ञा आहे की मुहूर्त पाहिल्याशिवाय सुरुवात करू नये ही किंवा मग चारही नवरात्रात पण मुहूर्त शुद्धी पाहून आरंभ करावा. जशी विवाहाच्या वेळी तयारी करतो तशी थाटामाटाने तयारी करून पण प प्रयत्नपूर्वक हा नवाह नऊ म्हणजे इतरही भाविकांना द्यावी. नवाह दिवसांचा यज्ञ करावा. निरपेक्ष अशा संबंधितांचे सहकार्य असावे. या यज्ञाची निमंत्रणे देवी भक्तांना आणि इतरही भाविकांना द्यावीत. देवी भागवताचे श्रवण शैव, शाक्त, गाणपत्य, सौर, वैश्विक, तांत्रिक, नाथपंथी वगैरे सर्व सांप्रदायिक लोकांनी करावे, कारण कोणतीही देवता ही शक्तिसंपन्न असते. ब्राह्मणासहित सर्व वर्ण, स्त्रिया, संन्यासी अशा प्रत्येकाने ऐकावे. जर कार्य कलापामुळे वेळ नसेल तर जेव्हा जेव्हा सवड मिळेल तेव्हा तेव्हा ऐकावे, ते सुद्धा पुण्यदायी असते. सर्वप्रथम जागा धुवून स्वच्छ करावी, मग गाईच्या शेणाने सारवावी, मोठा मंडप घालावा, केळीचे खांब व तोरणे लावावीत, सुशोभित करावे. कथाकारांसाठी एक जागी सर्व उच्च आसन घालावे, ते उत्तराभिमुख असावे. ऐकणाऱ्यासाठीही चांगली बैठक असावी. कथाकार व देवीचा उपासक असावा, तो ब्राह्मणाचा आदर करणारा असावा, भागवत प्रेमी, निर्लोभी, अहिंसक असावा, तसाच श्रोत्यांच्या शंकांचे निरसन करणारा असावा. नंतर आदल्या दिवशी कथाकार यजमानांसहित सर्व कुटुंबियांनी शास्त्रानुसार शुचिर्भूत व्हावे. रोज सूर्योदयाच्या वेळी स्नान, संध्या, तर्पण, जप, नित्याची कर्मे थोडक्यात आटपून घ्यावीत. आरंभी गणपती पूजन करावे. कलशाची चौरंगावर पूजा करावी, स्थापना करावी. बटुक, क्षेत्रपाल, योगिनी, मातृका इत्यादी परिवार देवतांची आवाहना आवाहनासहित स्थापना करून व पूजा करावी. विशेष करून पोथीची सर्व उपचारांसहित पूजा करावी केली पाहिजे. याचे कारण असे की पोथी ही देवाची वाङ्मयी मूर्ती आहे. विघ्नशांतीसाठी प्रथम नवार्ण मंत्राचा जप करावा. पाठ पाच ब्रह्मचार्यांकडून करून घ्यावा. शेवटी प्रदक्षिणा, नमस्कार व आरती करून देवीची स्तुती करावी. व्यासपीठावर बसलेला वक्ता हा प्रत्यक्ष व्यासच आहे असा अशा भावनेने त्याची सांगोपांग पूजा करावी. त्याचा मंत्र असा: सर्वशास्त्रेतिहास सर्वशास्त्रेतिसा ती शास्त्रेतिहासज्ञ व्यासरूप नमोस्तुते. कथा चंद्रोदये नांत स्म नांतस्म स्तोम निराकुरु. अर्थ, हे सर्व शास्त्रे व इतिहासाचे व्यासरूप जाणकार, मी तुम्हाला नमस्कार करतो. कथारूप चंद्राचा उदय करून आमच्या मनातील अंधार नष्ट करा. नंतर ब्राह्मणाची पूजा करावी. ते आसनावर बसले की आपण बसावे. इष्टप्राप्ती होण्यासाठी लक्षपूर्वक कथा ऐकावी. सर्व प्रापंचिक विचार सोडून द्यावेत. सूर्योदयापासून सुरू कर करून दिवसाच्या तिसऱ्या प्रहार प्रहरापर्यंत कथा वाचन करावे. शौच व मूत्र यामुळे खंड पडू नये म्हणून जेवण मोजक्याच प्रमाणात घ्यावे. कथाकाराने व एकतर वेळ हविष्य पदार्थां एक वेळ किंवा हविष्य पदार्थाचे जेवण घ्यावे किंवा फळे किंवा दूध घ्यावे. थोडक्यात काय तर श्रवणामध्ये विघ्न येऊ नये अशा बेताने खाणेपिणे असावे. आता जे ऐकणारे श्रोतेजन असतात त्यांच्यासाठी नियम की जे देवी भक्त नाहीत, ब्रह्मा विष्णू शंकर यांच्यामध्ये सरस व नीरस ठरवितात, ब्राह्मणांचा द्वेष करतात, नास्तिक बुद्धीने असे श्रोते श्रवणाचे अधिकारी नाहीत. धनलोभी, परस्त्री व परधनाचे अभिलाषी, तसेच देवालयाच्या संपत्तीची चोरी करणारे असे लोक श्रवणासाठी अधिकारी नाहीत. ब्रह्मचर्य व्रतात राहून जमिनीवर झोपणाऱ्या व जितेंद्रिय अशा वक्त्याच्या कथेची क कथेच्या समाप्तीनंतर पत्रावळीवर क वक्त्याने कथेच्या श्रवणानंतर पत्रावळीवर जेवण करावे. जेवणामध्ये खालील पदार्थ निषिद्ध: वांगी, कारली, दी दोन पाणी भाज्या, मध, जळके पदार्थ, अभि अभाविकने बनवलेले अन्न खाऊ नये. त्याचप्रमाणे मांस व मासे, मसूर, कांदा, लसूण, हिंग, गाजर, कोहळा, शेंगाची भाजी ही वर्ज्य आहेत. कामवासना, लोभीपणा, अहंकार, सन्मानाची हाव या गोष्टींपासून कथाकाराने दूर असावे. नास्तिक, पाखंडी, यवन तसेच वेदांची व ब्राह्मणांची टवाळी करणारे अशा लोकांशी संबंध टाळावा. रोगी, चर्मरोगी, निपुत्रिक, अभागी अशा लोकांपासून दूर व्हावे. दूर या अशा लोकांनी दूर बसून कथा ऐकावी. सर्व प्रकारच्या वांझ बायकांनी अवश्य ऐकावयास बसावे. ज्याला ज्याला म्हणजे तपश्चर्येचे कष्ट झेपणार नाहीत पण धर्म, द्रव्य, कामपूर्ती आणि मोक्ष मिळावा अशी इच्छा असेल त्याने प्रत्येकाने मुद्दाम प्रयत्न करून कथा ऐकावी. नऊ दिवसाच्या या कार्यक्रमाच्या कार्यक्रमाला प्रत्येक दिवस एक यज्ञ आहे. या दिवसात केलेले दान, जप, हवन हे अनंतपटीने फळ देणारे.
शेवटच्या दिवशी उद्यापन करावे. कथाकाराची या पोथीची पूजा करावी. कथाकाराने दिलेला प्रसाद भक्तीने खावा. निश्चितपणे सिद्धी मिळावी याकरता दररोज कुमारी, ब्राह्मण, सुवासिनी यांची पूजा करावी. समाप्तीच्या वेळी गायत्री सहस्त्रनाम पाठ करावा आणि विष्णू सहस्त्रनामाचा दोष परिहारासाठी पाठ करावा. सप्तशतीच्या एका पाठाने होम करावा. अगर नवार्ण मंत्राने किंवा गायत्री मंत्राने होम केला तर योग्य आहे. त्यासाठी दूध अथवा तूपच घ्यावे, कारण हे भागवत गायत्री स्वरूप आहे. कापड, दक्षिणा, अलंकार, कलाकारांची पूजा, आदर सत्कार करावा. त्यामुळे देवता प्रसन्न होतात. मग ब्राह्मणांना दक्षिणेसह भोजन द्यावे. कुमारी पूजन त्यांनी त्यांनाही दक्षिणापूर्वक भोजन करावे आणि वस्त्रालंकार द्यावेत कुमारिकांना सुद्धा. देवी भागवताची पोथी रेशमी वस्त्रात बांधून अष्टमी अगर नवमीच्या दिवशी कथाकाराला अर्पण करावी. ज तो जरी म्हातारा, लहान वयाचा, अशक्त, दरिद्री, तरुण कसाही असला तरी तो पुराणाचा जाणकार असल्यामुळे पूज्यच असतो. जरी लौकिक गोष्टी शिकणारे पुष्कळ गुरु असले तरी पुराणाचा ज्ञाता दुर्मिळ असतो. कथाकाराने त्या नऊ दिवसात कुणालाही नमस्कार करू नये. वक्त्यांपेक्षा उच्च आसनावर कुणीही बसू शकत नाही. कथाकारांनी व कथाकाराची व कथेची टिंगल करणारे गाढव आहेत. सरडा किंवा कुत्र्याच्या जातीत जन्मतात. नमस्कार न करता कोट्याधी वर्षापर्यंत नरक भोगून डुकराच्या जन्माला जातात. देवी भागवत पुराण ऐकावयाची जी फळे मिळतात त्यांची बरोबरी कशानेही होणार नाही. नद्यांमध्ये गंगा, देवांमध्ये शंकर, काव्यांमध्ये रामायण, मन प्रसन्न करणारा चंद्र, क्षमावानामध्ये पृथ्वी, गंभीरतेमध्ये समुद्र, पापनाश करणाऱ्यांमध्ये गायत्री, नारायण हे जसे श्रेष्ठ आहेत तसेच श्रेष्ठत्व पुराणांमध्ये देवी भागवताचे आहे. हर प्रकारचे प्रयत्न करून जो कुणी ते नऊ वेळा ऐकेल त्याच्या भाग्याचे वर्णन अशक्य आहे. किंबहुना त्याला जीवनमुक्त मुक्तच म्हणता येईल. शिवाय लौकिक हेतूंसाठी हे करावे. जसे राजाला शत्रूंपासून भय प्राप्त होल हो झाले असता अथवा महारीपास महामारीपासून फैलाव झाला असता, दुष्काळ पडला असता, राजांमध्ये बंडखोरी झाली असता, शांतीसाठी हे व्रत करावे. भूतप्रेत यांची बाधा असल्यास तिच्या नाशासाठी, राज्य संपादन करण्यासाठी, मुलगा व्हावा अशी इच्छा असेल तर देवी भागवत जरूर ऐकावे. हे भागवत जे वाचतील, जे ऐकतील, निदान एक श्लोक अगर अर्धा श्लोक का होईना वाचतील, त्यांना परमगती मिळेल. भगवती देवी स्वतः हे अर्ध्याच श्लोकांमध्ये प्रकट झाली प्रकट होते. परंपरेने पुढे शिष्यांपासून याचा विस्तार झाला. गायत्रीसारखा श्रेष्ठ धर्म नाही, गायत्रीप्रमाणे तप नाही, गायत्रीच्या तुलनेत कोणतीही देवता नाही, गायत्रीच्या बरोबर एकही मंत्र बरोबरीचा एकही मंत्र नाही. गाणाऱ्याने तारण कर करते म्हणून तिला गायत्री म्हणतात. ही देवी भागवतामध्ये गुप्त रूपाने स्थानापन्न असते. म्हणूनच देवीची प्र प्रीती मिळवून देणाऱ्या भगवंताच्या सोळ्या अंशाचीही बरोबरी इतर सर्व महापुराणे एकत्र मिळाली तरी होऊ शकत नाही. हे श्रीमद देवी भागवत पुराण म्हणजेच खरोखर निर्मल असे ब्राह्मणाचे धन आहे. यामध्ये गायत्रीचे रहस्य मणिद्वीपाने वर्णन केले आहे. त्याचप्रमाणे देवीने हिमालय पर्वतावर स्वतः सांगितलेली गीताही आहे आणि यामुळेच हे परा हे भागवत अ अद्वितीय व अतुलनीय आहे. म्हणून या भागवताची सेवा ब्राह्मणांनी नेहमीच करीत असले पाहिजे, जिचा संपूर्ण प्रभाव ब्रह्मा, विष्णू, शंकर व अनंत नागराज हे सुद्धा जाणू शकले नाहीत. पदकमळाच्या एका रजकणाची प्राप्ती झाल्यामुळे ब्रह्मदेवाची सृष्टी उत्पन्न करतो, विष्णू पालन करतो व शंकर मणिद्वीप नावाचे एक स्थान आहे, तिथेही कल्याण हृदयी अंबा हास्यमुखी अशी राहत असते. तिथे जो राहतो तो भोगांचा लाभ घेऊन शेवटी मोक्षपदाला जातो. ब्रह्मदेव, महादेव, विष्णू, इंद्र आदी करून देवजीच्या आराधनेने तत् सतत तत् आराधनेला सतत तत्पर असतात. अशा या देवी भगवतीला माझा नमस्कार असो. ही हा भाग तुम्ही सर्वांनी ऐका आणि शेअरही करा, कारण हे ऐकणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही ऐकलंच आहे की याचं काय म महत्त्वाचा हेतू आहे ते. जय बग जगदंबे अंबे माते, कृपा कर. अपत्य प्र ज्यांना हवं आहे त्यांना अपत्य होऊ दे, विवाह ज्यांचा व्हावा वाटते त्यांचे विवाह ठरू देत आणि धनप्राप्ती व्हावी, त्यांच्याकडे धन येऊ देत. श्रीराम समर्थ.